अविनाश, काय नेमका विषय होता, काय सांगणार?
अ, मागच्या काही दिवसापासून अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संपूर्ण महाराष्ट्रात जी हिंदी पहिली ते चौथीचा हिंदीचा विषय आहे त्याच्यामध्ये अ, काम करते आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक जी आर काढला आणि त्या जी आरनुसार स्थगिती देण्यात आली. त्यांचा जो काही जी आर होता हिंदी सक्तीचा त्याला अ, स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर असं वाटलं होतं की हे सगळं संपलंय, परंतु असं नाहीये. हा जो जी आर त्यांनी काढलेला आहे तो फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित आहे. मुळात खाली शाळांमध्ये आजही हिंदी शिकवली जाते आणि हा एका शाळेचा अभ्यासक्रम आहे, टाइम टेबल आहे आणि त्या स्पष्ट म्हटलेलं आहे अभ्यासाचे तास English, E V S, maths, Marathi आणि हिंदी. माझं मत आहे जर तुमच्याकडनं असा जी आर निघालेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हिंदी सक्ती नाही आहे, तर मग हा सक्तीचा विषय अभ्यासक्रमात कसा आला? तो असं अनेक शाळांमध्ये चालू आहे आणि याचा आज आम्ही ठाण्याचे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना आता तात्काळ मागणी केली आहे, कारण आम्ही ज्या ज्या शाळेमध्ये आमचे महाराष्ट्र सैनिक जातात त्यांना तिथे सांगितलं जात आहे की आम्हाला सरकारकडून कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाहीये, आम्हाला पुस्तकं आले त्यामुळे आम्हाला ते शिकवायला लागतात. आज शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही भेटलेलो आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तात्काळ चोवीस तासाच्या आत असा जी आर काढावा की हिंदी ही पहिली ते चौथीच्या कुठल्याच जरी शाळेत शिकवली गेली तर त्या शाळेवर कारवाई केली जाईल, असं जी आर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पुढच्या चोवीस तासात काढला जाईल आणि तसं जर नाही निघाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शाळा चालून देणार नाही, एवढं नक्की. वीस पंचवीस हजार वाला एखादा बसवतात.
हे हे काय आहे, हे सेल्फ फायनान्स स्कूल आहे.
हो,
यांच्या शैक्षणिक अर्हता कागदपत्र काय आपल्याकडून तपासले जात नाही, तिथे संस्था त्यांची तपासली, पण त्यांनी क्वालिफाईड शिक्षण शासनाने जे ठरवून दिलेले आहे ते भरणं त्यांना मॅन्डेटरी आहे. आणि तशा
सर, त्यांनी सरप्राईज व्हिजिट तर दिली पाहिजे.
तर तुमचा अधिकार आहे ना शिक्षण अधिकारी
हो ना,
व्हिजिट
याचं याला.
जातो ना आम्ही, आमच्या भेटी चालू असतात, त्या त्या ठिकाणी जे निदर्शनास येतं त्याच्यावर कारवाई केली जाते.
व्हिजिट तर दिली पाहिजे सर. तुम्ही अचानक गेलात तरच ते तुम्हाला भेटणार आहे. सरप्राईज गेलं ते दाखवा तुमचं.
आता हा बघा, हा अभ्यासक्रमात हिंदी स्पष्ट वाक्यात आलेला आहे, हिंदी. हे बघा,
हो हो, बघितलं बघितलं, मगाशी झाला विषय तो.
आता याला याला काय करायचं?
यांच्यावर आम्ही नोटीस काढतो, जी तुम्ही यादी दिलेली आहे पाच सहा शाळांची, यांना नोटीस काढतो आणि सर्व शाळांकरता सर्व शाळांकरता एक सर्वसमावेशक सूचना लेखी पुन्हा एकदा देतो सगळ्या.
हे हा सगळ्या शा आता हे सीबीएसई ला पण अलाउड आहे का हिंदी तिसरी भाषा?
नाही, सीबीएसईला हिंदी असेल पण मराठी त्यांना कंपल्सरी आहे. त्यांची मात्र माध्यम भाषा एक आणि दुसरी आपली राज्याची भाषा, मराठी त्यांना कंपल्सरी आहे.
ओके, आणि हिंदी पहिलीपासून
हिंदी आता ते सीबीएसईच्या अभ्यासक्रमात असेल, ते बघावं लागेल जरा पहिलीपासून आहे का नाही ते, कारण त्याचं सगळं काही आपल्या स्टेटकडे येत नाही.
आपलं हा पण आपल्या जी आपल्या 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 नियमात त्याच्या बाबतीत काय आहे?
अं, ते जरा बघावं लागेल सीबीएसईचा करिक्युलम काय आहे. स्टेट बोर्डमध्ये सध्या तरी पहिलेपासून इंग्रजी आणि मराठी स्टेट बोर्ड करता.
ओके.
हिंदी पाचवीपासून जे पूर्वापार सुरू आहे ते तसं सुरू आहे. आता
सीबी
हां,
आपण जो विषय हाताळला त्यामुळं
दादा, सीबीएसईला आहे हिंदी, फक्त संस्कृत विषय ऑप्शनला ठेवला त्याला.
सीबीएसईला
सीबीएसईला हिंदी आहे पहिल्यापासून, फक्त संस्कृत विषय ऑप्शनला ठेवला.
हां हिंदी आणि संस्कृत ऑप्शन आहे की मराठी आणि संस्कृत ऑप्शन आहे?
नाही, राज्याची भाषा हे हिंदी भाषा आणि इंग्लिश आणि संस्कृत त्यांनी
एक माध्यम भाषा असते,
हां.
यांना ठेवलेलं आहे.
एक त्या राज्याची भाषा, माध्यम भाषा म्हणून इंग्लिश, राज्याची भाषा म्हणून मराठी आणि तिसरी भाषा मग त्यांना हिंदी असू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणतात की हिंदीला संस्कृत ऑप्शन ठेवलेला आहे, पण मराठी आहे सगळ्यांना.
संस्कृत ऑप्शन ठेवलं.
आणि ते आम्ही तशा सूचना दिलेल्या आहेत, आमचं पर्यवेक्षण पण चालू असतं. आता तुमच्याकडून जे निदर्शनास येतील, मग मी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तीच विनंती केली की तुम्हाला जर अशी कुठे इरेग्युलरिटी दिसली तर निदर्शनास आणा, आम्ही त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई करू.
आता ठाणे महानगरपालिकेच्या आपल्या किती शाळा ऍक्टिव्ह आहेत
शाळा आता दिव्यामध्ये का शहरामध्ये सातशे सत्तर शाळा आहेत, विद्यार्थी जवळपास तीन लाख साठ हजार.
संपूर्ण शहरामध्ये आपण? आणि विद्यार्थी तीन. विषय असा आहे की ठाण्यातल्या काही शाळांमध्ये त्यांचा अभ्यासक्रम आलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये हिंदीचा तास दाखवण्यात आलेला आहे तिसरीच्या वर्गासाठी. सो त्याचा त्याची कॉपी आज आमच्या हातात आली. आमच्या दिव्याच्या काही शाळांमध्ये असा प्रकार घडत होता. तो आता आम्ही शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या शाळा हिंदी शिकवत आहेत त्या शाळांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. त्या शाळांचं असं मत आहे की जरी जी आर निघाला असेल तरी आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा असा जी आर आमच्याकडे आलेला नाही आहे आणि आमच्याकडे पुस्तकं देखील हिंदीची आलेली आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठलाही आदेश येत नाही तो आम तोपर्यंत आम्हाला हा तास रद्द करता येणार नाही. आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. पुढच्या चोवीस तासाच्या आत ते तो जी आर काढणार आहेत आणि सर्व शाळांना तो जी आर जाणार आहे आणि त्याच्यानंतर हा तास रद्द होईल. मी पुन्हा सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याच्या नंतर देखील जर शाळा अशा वागत असतील तर अशा शाळेंवर शिक्षण खात्याने तात्काळ कारवाई करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
मुलांना कुठेतरी ओझं व्हायल्यासारखं झालं का हिंदी सक्तीमुळे?
मला असं वाटतं की जर सरकारचं जर शाळा ऐकत नसतील तर मग ऐकणार कोणाच्यात? यांना एवढा माज कुठला आहे? या शाळेच्या ज्या संस्था आहेत त्यांना एवढा मोठा एवढा माज कुठनं आला? जर सरकार सांगते, सरकार मुख्यमंत्री सांगतात महाराष्ट्राचे की आम्ही जी आर काढलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे, तर त्याच्यानंतर जर त्यांच्या अभ्यासक्रमात हिंदीचा तास येत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आम्ही त्याचा विरोध करणार. एक तर शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि सरकारने शाळांना शिक जी काही समज आहे ती द्यावी, नाही तर मग नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्या भाषेत त्यांना समज देऊ.